ड्रॉ टू यू बायटेक्निक पार्क ट्वेंटी सी डी स्मार्टफोन्स हे खरं आहे की एकदम निवांत शांत आनंदाने गुण्या गोविंदाने घरी आनंद घेत आहे दुसरा प्रश्न तुम्ही जो विचारला की महायुतीचा उमेदवाराचा प्रचार आणि बाकी काही तर निश्चितपणे मला काही असं कुठूनही निरोप संपर्क न झाल्यामुळे मी काही कोणत्याही उमेदवाराचा प्रचारात किंवा त्या राजकीय प्रक्रियेमध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एकंदर मी नाही आहे निश्चितपणे धानोरकर कुटुंबियांशी माझे तसंच सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांशी कार्यकर्त्यांशी माझे वैयक्तिक संबंध राहिले आहे धानोरकर कुटुंबियाशी संबंध माझे राहिलेच आहे बाळूभाऊ आमदार व्हायच्या अगोदरपासूनची आमची मैत्री आहे शिवसेनेचा जे स्थापना करणाऱ्यांपैकी मी एक असल्यामुळे त्यांचे माझे व्यक्तिगत संबंध होते आणि दोन तीनदा त्यांनी त्यांना घरी बोलायचं होतं त्यांना यायचं होतं परंतु त्या येऊ शकल्या नाही आता त्यांनी फॉर्म भरायच्या एक दिवस अगोदर जे तसं ऑफिशियल फॉर्म त्यांनी अगोदर आदल्या दिवशी भरला होता त्या ज्या दिवशी भरला त्याच दिवशी येऊन गेल्या सव्वीस तारखेला आणि त्यांनी अम्माचा आशीर्वाद घेतला अम्माची भेट घेतली एवढच माझा पाठिंबा हा कारण की माझ्या पाठिंब्याची आवश्यकताच कुणाला नाही आहे आणि मी काही तितका काही वजनदार माणूसही नाही माझा काही राजकीय पक्षही नाही आहे आणि माझ्या काही फार जातीची मोठी मतही नाही त्याच्यामुळे कदाचित माझ्या पाठिंब्याची कुणाला गरज नसावी आणि पाठिंबा मागितला नाही तर मी काही कुणाला द्यायचा आणि माझ्या दिल्याने किती फरक पडतो हाही मला माहित